भारत हा शेतीप्रधान देश आहे. पारंपरिक पद्धतीने शेती करण्यासाठी बैलाची अनमोल मदत घेतली जाते. यासाठी बैल वर्षभर शेतात राबत असतो. त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खेड तालुक्याच्या ग्रामीण भागातील वाडा येथे बैलपोळा मिरवणुकीत नृत्यांगणा थिरकल्याने मोठ्या उत्साहात सण साजरा करण्यात आला. श्रावण महिन्याची सुरुवातच सणांची उधळण करणारी असते. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या भाद्रपद अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात सर्जाराजाचा बैलपोळा सण साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे वाडा या गावामध्ये मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करण्यात आला. यावेळी बैलांचा मोठा थाट करण्यात आला होता. शेतीच्या कामातून बैलांना या दिवशी आराम दिला जातो. बैलांना आंघोळ घालून त्याच्या पाठीवर सुरेख नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे वा करदोड्याचे तोडे घालण्यात आले होते. बैलपोळ्यानिमित्ताने काढण्यात आलेल्या बैलांच्या मिरवणुकीत नृत्यांगणा थिरकल्या. यावेळी बैलपोळा मिरवणुकीत भंडाऱ्याची उधळण करत डीजेच्या तालावर नृत्यांगणा थिरकल्याने यावेळी ग्रामस्थांमध्ये मोठा उत्साह संचारल्याचे पाहायला मिळाले. मिरवणुकीनंतर शेतकऱ्याच्या घरी बैलांचे स्वागत करून घरातील सुहासिनींनी बैलांची विधिवत पूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य देतात. त्याचबरोबर त्यांच्यापुढे गहू ज्वारीचे दान मांडण्यात आले होते.